आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
प्रादेशिक परिवहन कार्यालय पिंपरी चिंचवड व new पिंपरी चिंचवड motor driving school association व DY Patil institute of pharmacy संयुक्त विद्यमाने 36व्या रस्ता सुरक्षा सप्ताह 2025 या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्त वाहनधारकांना हेल्मेट वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून प्रादेशिक परिवहन अधिकारी पवन नवाडे साहेब, भारत केसरी पैलवान विजय भाऊ गावडे यांची उपस्थिती लाभली. यावेळी विद्यार्थ्यांना रस्त्यावरील अपघात व वाहतुकीचे नियम आणि आपण घ्यावयाची काळजी याविषयी मार्गदर्शन करण्यात आले. मार्गदर्शन मोटर वाहन निरीक्षक प्रदीप शिंगारे, प्रदीप पाटील व असिस्टंट मोटर वाहन निरीक्षक यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. मार्गदर्शन यावेळी DY Patil institute of फार्मसीचे प्राध्यापक संजीव देशपांडे सरांचेही खूप मोठे सहकार्य लाभले. तसेच यावेळी गरजू 150 विद्यार्थ्यांना ISI मार्कवाले हेल्मेट वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन चव्हाण ड्रायव्हिंग स्कूल थेरगाव संचालक नंदकुमार उर्फ आप्पा चव्हाण, चाकण ड्रायव्हिंग स्कूल केशवनगर चिंचवड संचालक नरेंद्र गायकवाड, रविराज मोटर ड्रायव्हिंग स्कूल चिंचवड संचालक शहा सर यांनी केले होते. तसेच new पिंपरी चिंचवड motor driving school असोसिएशनचे संस्थापक विश्वास टोंगळे, अध्यक्ष दिनेश तट्टू, उपाध्यक्ष शरद घारे व सुनील होले, खजिनदार रोशन मेस्त्री, ज्येष्ठ मार्गदर्शक विजय परदेसी, तसेच या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले पिंपरी चिंचवड शहर उपाध्यक्ष वाहतूक सेल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी स्वप्नील चव्हाण, पिंपरी चिंचवड वाहतूक सेल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्याध्यक्ष अकबर शेख इत्यादी मान्यवर उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान news, Pimpri Chinchwad.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.